जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम उत्साहात पार. जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आज सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके व गुलाब पुष्प देऊन बिऊर केंद्राचे केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांच्या हस्ते व सरपंच प्रियंका पाटील, माजी पंचायत समिती सदस्या अनुसुया माने, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड, सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, उपक्रमशील शिक्षक मोहन पवार, उपाध्यक्ष प्रताप माने, गौरी गायकवाड, सुमिता पाटील, भाग्यश्री पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रवेश फेरी, मोफत पाठ्यपुस्तके वाटप, गणवेश वाटप, बूट व सॉक्स वाटप तसेच गोड खाऊचे वाटप करून इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी गणेश दाभाडे, गणेश पाटील, पूजा पाटील, वर्षा पाटील, वैशाली माने आदी पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक मोहन पवार यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक शिवाजी पाटील यांनी तर आभार गौरी गायकवाड यांनी मानले.
भाज्या वगैरे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.